शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काम झालं मॅडम. आम्हाला आम्ही तर स्वयंसेवक आहोत, आम्ही काम केलो, पण शिंदे साहेबांनी स्वतः पोतं उचलले, हे आम्हाला मोठं वाटतं.
काही दिवसापासून पावसामुळे अनेक ठिकाणी पूरग्रस्तांसाठी मदतीचा ओघ जातोय, पण अ, उदगीरमध्ये आज मी दौरा करत असताना एक बाब अ, खूप चांगली वाटली की आम्ही उदगीरकर अ, असे सगळे उदगीरकरांनी मिळून अ, फक्त लातूरसाठी नाही तर लातूरच्या पंचक्रोशीच्या बाहेर जाऊन सुद्धा सोलापूरमध्ये ही मदत आता पाठवत आहेत. जवळपास मला वाटतं चारशे किट आहेत आणि याच्यात बावीस वस्तू आहेत. एस डी एम सुशांत शिंदे आणि तहसीलदार राम बोरगावकर यांची टीम अतिशय अ, खूप चांगल्या रीतीने काम करत आहेत. कारण अ, जिल्हाधिकारी म्हणून जेव्हा आम्ही जातो तेव्हा अ, जर लोकांमधनं आलं, मग मी आता धडक बोरगावला पण धडकनाथला गेले होते, तेव्हा पण लोकांनी सांगितलं की रात्री तीन असेल, चार असेल, तुमचे एस डी ओ तहसीलदार जातीने हजर असतात. बोटीसुद्धा आमच्या सगळ्या तयार होत्या, मदतकार्य होतं, पण प्रत्यक्ष सगळीजणं आणि तुम्ही सांगतायत हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
Thank you ma'am.
Okay, thank you ma'am.
नाकाला हात फाटले.